Krishnat Khot यांनी लिहिलेली कादंबरी Ringaan 2017मध्ये ही प्रकाशित झाली आणि 2023चा साहित्य अकादमी पुरस्कारही या कादंबरीला मिळाला होता. शब्द पब्लिकेशन हे या कादंबरीचे प्रकाशक आहेत. अलीकडेच ही कादंबरी वाचनात आली आणि खूप आवडली, त्याबद्दल हा व्हिडिओ. म्हटलं तर ही एका धरणग्रस्त गावाची कथा आहे. म्हटलं तर त्याही पलीकडची. जंगलात वस्ती करून राहणारे काही लोक आहेत. स्वतःचं कुटुंब, गुरेढोरे घेऊन जंगलावरच त्यांचा उदरनिर्वाह चालू आहे. एक दिवस नदीवर धरण बांधायचा सरकारी निर्णय होतो आणि वर्षानुवर्ष जंगलात राहणारे हे लोक विस्थापित होऊन जातात. यातला एक देवप्पा स्वतःची आई, बायको, मुलं घेऊन त्याला लांबच्या नवीन गावात जावे लागते. एका रात्रीत दुसऱ्या ठिकाणी जाताना त्यांना सगळ्या गोष्टी नेता येत नाहीत आणि नाईलाजाने ते भाकड जनावरं मागे सोडून जातात आणि यांची फरफट सुरू होते. या नवीन गावात जुळवून घेता येत नाही, अडचणी येतात, नवे लोक त्यांना सामावून घेत नाहीत आणि देवप्पाला या मागे सोडून दिलेल्या म्हशीची आठवण येऊ लागते. मोठ्या आशेने हा देवप्पा म्हैस परत आणायला जातो, पण जंगलात त्याला जे दिसतं त्याने तो हादरून जातो. एकेकाळी आपण पाळलेली, सांभाळलेली, आपल्यातच राहिलेली म्हैस रानटी झालेली त्याला दिसते. पाळीव म्हशीचे कोणतेही लक्षण तिच्यात शिल्लक नसते. जंगलात राहून स्वतःचा बचाव करण्यासाठी ती कळपाने राहत असते. तर या देवप्पाची आणि त्या म्हशीच्या संघर्षाची ही कथा आहे. पण एवढाच तिचा आवाका नाही. ही कादंबरी वाचताना आपण विचार करतो की हा रानटीपणा म्हणजे नेमकं काय? स्वतःचं संरक्षण करण्यासाठी कळप करून राहणं आणि कळपात बाहेरच्या कुणाला घुसू न देणं, हा रानटीपणा असेल तर नवीन गावातले लोकही या धरणग्रस्तांना सामावून घेत नव्हते. माणूसही कळपच करून राहत असतो. नव्या माणसांना तो लवकर मिसळून घेत नाही. प्राण्यांपेक्षा तो वेगळा नाही. पण विरोधाभास असा की म्हैस जंगलात जितक्या सहजपणे दुसऱ्या म्हशींसोबत मिसळून गेली तितक्या सहज देवप्पाला मात्र नवीन गावकऱ्यांनी मिसळून घेतले नाही. अशा थीम्स या कथेत येतात. ही कादंबरी वाचताना इयान मकेन्झी जेफर्स या लेखकाच्या गोस्ट वॉकर या लघुकथेची आठवण झाली. अर्थात या दोन्हीची कथा पूर्ण वेगळी आहे, पण ही थीम दोन्हीकडे दिसते. सांगायचा मुद्दा असा की ही एक अतिशय वाचनीय कादंबरी आहे. या कादंबरीचं इंग्रजीमध्ये भाषांतरही झालेलं आहे. तर तुम्ही ही कादंबरी वाचली नसेल तर नक्की वाचा आणि जर वाचलेली असेल तर तुम्हाला ती कशी वाटली ते देखील मला कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका पुस्तकासोबत. Thank you.